दिनांक पाच तारखेला सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे आले त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे याचा दोन तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही या संदर्भात मिसिंगची आपण कंप्लेंट घेण्याचं चा काम चालू असतानाच संगमनेर पोलीस ठाणे जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघंजण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी दोन तारखेला ह्याच्यातला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे ह्याचं डोक्यावर हातोडी मारून त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत आणि मग ह्या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी सिनियर पी आय रजानी आणि त्यांचा स्टाफ आ, या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि उग्र वास येत होता मग मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकंपोज्ड बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली मग एकदा त्याच तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता पंधरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेलं आहे या गुन्ह्याचा तपास सिनियर पी आय रजाने हे करत आहे आता याच्यातली महिला जी आरोपी आहे रिया सरकन्या सिंग ही प्रथमदर्शनी सांगते की ती हरियाणाची आहे आईवडिलांचं नाव तिने अजून रिव्हील केलेलं नाही आणि वैभव शिंदे हा जो आहे तो संगमनेरचाच राहणारा आहे तो एलटी कंपनीमध्ये कामा कामाचा आहे आता बाकीच्या गोष्टी आता पोलीस कस्टडी इंट्रोगेशन मध्ये रिव्हिल होतील मित्र आणि मैत्रिणीचे संबंध होते आणखी काही त्यांनी रिव्हील केले का की काय का, कसा हा सध्या ही जी आ, रिया सरकन्या सिंग आहे ही सांगते की तिचा आणि तिच्या मित्राचा संबंधाचा व्हिडिओ ह्या मैतानी बनवलेला होता आणि तो ब्लॅकमेल करणार होता या कारणास्तव या दोघांनी मिळून हातोडीनं मारल्याचं ती सांगत आहे पण ह्याबाबत आपण तपासामध्ये व्हेरीफाय करून घेणार आहोत आता हे पी एम रिपोर्ट आल्यानंतर निश्चित होईल बॉडी डिकम्पोज अवस्थेमध्ये होती मग एक्झॅक्ट किती इंजुरीज आहेत हे डॉक्टर देतील